हे हळदी कुंकू केलं पाहिजे. याच्या मागचं एक उद्दिष्ट असतं की सगळ्यांनी एकत्र जमलं पाहिजे, चांगला असा आपल्या दिवसभराच्या ह्याच्यातनं वेळ काढला पाहिजे, असं ह्याच्या मागचं तात्पर्य आहे. हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओ मार्फत सांगू इच्छिते.
वर्ष झाली 25 सुखाची, लग्न झाले एक मध्ये, वर्ष झाली 25 सुखाची, सिल्वर जुबली लग्नाची आणि सोबत हळदी कुंकवाची, सिल्वर जुबली लग्नाची आणि सोबत हळदी कुंकवाची, दुग्ध शर्करा योग जुळला प्रिय.
जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, भूषणरावांचं नाव घेते हळदी कुंकवाचे कारण.
सिंपल सोबर मस्त.
तो असं काहीसं झालेलं आहे, आम्ही हळदी कुंकवासाठी रेडी. बघू शकता तुम्ही. हो, पूर्ण पण दाखवते मी बॅक कॅमेऱ्याने. बघू शकता तुम्ही. असं काही आम्ही थीम ठेवलेली पैठणीची. सो आम्ही तिघींनी पण अशा काही पैठणी घातलाय. अशी काहीशी रांगोळी काढली पटकन झटकन मस्त हळदी कुंकू. अशा काही आम्ही आणलेल्या हळदी कुंकवासाठी डबे तर इमर्जन्सीमध्ये लागतातच. आणि हे असे मी छोटेसे ट्रे, जेणेकरून एकामध्ये मस्त असं तुम्ही बघू शकता, इथं चटणी ठेवू शकतो, इथं इडली किंवा डोसा वगैरे. आणि ताईंचं पहिलं आहे, सो त्याच्यामुळे त्यांचे करंडे.
पकड.
घे ग, हात कर पुढे.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला म्हणा.
तिळगुळ घ्या.
नीट पकड ना, नीट नीट.
हळदी कुंकू लावा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला म्हणा.
दोन्ही लावायचं काय?
लावा लावा लावा, लावू शकतो मग ती.
ओके.
इकडे प्रज्ञाताई गाथाला पण लावताय.
आणि पकडा धरा, तिळगुळ घ्या. तुला दोनच देते मी, म्हणजे तू गोड पकडा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. अरे शांडवली म्हणजे तू भांडणार आहे माझ्याशी आता. पकड.
दीदीला पण देऊ, दीदीला.
हे बघा, हे वाण आणले प्रज्ञाताईंचं फर्स्ट आहे, सो मग कोयरी.
रामाचं नाव सांगून दे.
सीते सीते वाण घे, रामाचं नाव सांगून दे.
द्या पण द्या.
द्या म्हणजे नाव घ्या असं म्हणताय का?
पण पाया पडतीये.
मन झाकून घ्यायचंय का?
बोला बोला बोला.
काय काय बोलले काय तुम्ही मगाशी?
काय सांगा प्रियंका?
सीते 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 वाण घे,
वाण. रामाचं नाव सांगून द्या.
रामाचं नाव सांगून दे.
ह्या मॅडम खूप छान उखाणा घेतील अशी अपेक्षा आहे, बघू राहत.
हो का? थांब, आशीर्वाद देऊ द्या आधी.
चला, काहीतरी संदेश आहे का लोकांसाठी?
नाही, संदेश नाही, संदेश नाही, नाही, आज नाही संदेश.
आज नाहीये संदेश.
तिथे चंद्रिका, सागर तिथे सरिता, रामहरींचं नाव घेते खास तुमच्या करिता.
अह, तुझं नाव सांग.
काय?
बरोबर नाव घेते.
हा हा, इकडे रामाचं नाव आहे का आता ह्यांच्या?
लग्न झाले एक मध्ये, वर्ष झाली 25 सुखाची. लग्न झाले एक मध्ये, वर्ष झाली 25 सुखाची. सिल्वर जुबली लग्नाची आणि सोबत हळदी कुंकवाची. सिल्वर जुबली लग्नाची आणि सोबत हळदी कुंकवाची. दुग्ध शर्करा योग जुळला, प्रिय सख्यांचा मेळा भरला. दुग्ध शर्करा योग जुळला, प्रिय सख्यांचा मेळा जमला. गाणी गप्पा खेळ झाला, मैत्रिणी आता उखाण्याकडे आल्या. खेळ गाणी गप्पा झाल्या, मैत्रिणी आता उखाण्याकडे आल्या. नाव घ्या नाव घ्या गलका केला एक, नाव घ्या नाव घ्या गलका केला एक. नाव घेते ऐका मी सांडपांची लेक, नाव घेते ऐका मी सांडपांची लेक. शृंगार केला पैठणी नेसून, नाव घेते ऐका मी पानसरेंची सून. नाव घेते दहीन कैलासची बहीण, नाव घेते जाईजुई अलकाची भाऊजाई. नाव घेते दहीन कैलासची बहीण, नाव घेते जाईजुई अलकाची भाऊजाई. नाव घेते माई भूषण अनुष्काची आई, नाव घेते माई भूषण अनुष्काची आई. किती गणगोत माझं खूप मोठं, किती करू मी नात्यांची गुंफण. गणगोत माझं खूप मोठं, किती करू मी नात्यांची गुंफण. थांबावं मला आला सोमनाथ रावांचा फोन. काय हो पाटील काय म्हणता बोला, काय हो पाटील काय म्हणता बोला.
अह,
पाटील म्हणतात हॉटेलात जेवायला चला. हॉटेलात जाते जेवायला, तोंडाला आले पाणी. हॉटेलात जाते जेवायला, तोंडाला आले पाणी. उखाणा आता मी संपवते, मी सोमनाथरावांची राणी.
खूपच छान, मस्त मस्त मस्त.
नवीन काहीतरी ऐकायला मिळालं, छान.
मग ते तुम्ही सांगा,
आमच्या सरांनी लिहिलेला आहे आणि तो मी फक्त सांगितलेला आहे.
पण तुम्ही पण खूप छान रिप्रेझेंट केलाय तो. यानंतर ना मी ही सगळ्यांना मस्त असं हळदी कुंकू लावून घेतलं. त्याच्यानंतर ना आईने पण लावलं.
तू कस काय कसं काय काही नाव?
मी म्हटलं अजून टाइम.
सकाळी म्हणजे आता समजलं.
वाव.
एवढं कुठं पडतं पडते, नावच नाही ते चांगले पण.
तिचे पडते आता.
बोल.
येऊ नको. नाही आमचं.
इकडे आई पण त्यांच्या ह्या स्कूलच्या मॅडम आहे, पानसरे मॅडम, सानप मॅडम म्हणूनच मी त्यांना ओळखते. आणि ह्या क्षीरसागर मॅडम, ह्या आमच्या मावशी, आणि ह्यांना तर तुम्ही आधी बघितलंच आहे, गायत्री वहिनी. हे बघा, ह्या कॉर्नरला असं केलंय सुस्वागतम. बघा, ह्या आल्या आहे आत्या, याच्या आधी तुम्ही त्यांना बघितलंच आहे, प्रज्ञा बहिणींच्या बहिणीची सासू. सो बघा तुम्ही.
सीते सीते वाण घे, रामाचं नाव सांगून दे. हा,
चला, छान असा उखाणा ऐकायला मिळणार आहे आता पब्लिकला, आपल्या सबस्क्रायबरांना.
मला येतच नाही,
घ्या घ्या घ्या.
आठवतच नाही.
अरे तुमचे राम पण बसले ऐकायला, बघू शकता तुम्ही.
अरे मी मंदिरातून आलो, ते लगेच म्हणजे मग कपडे काय बदलले ना, असं झालो.
चला चला घ्या. जुने उखाणे किती छान असतं माहिती का आम्हाला, आत्ताच्या पोरींना आम्ही मॉडिफाय करतो तर.
तुम्ही दोन ओळींचाच बनवता.
घ्या बरं.
आठवत नाही. सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने घडवलं, बाळासाहेबांच्या नावासाठी एवढं काय अडवलं.
मस्त मस्त मस्त. असं जे मी काही हळदी कुंकू करत होते, गाथा म्हणजे लहान मुलं आपलं अनुकरण करतात तसं गाथा पण माझं अनुकरण करत होती. बघा तुम्ही, मी हळदी कुंकू लावला, तिला हळदी कुंकू लावायचं, मी पाया पडते तिलाही पाया पडायचंय.
अरे वा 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 वा.
छान छान छान.
पाहिलं का, बरोबर लावलं.
तिळगुळ खा, गोड गोड बोला.
माधुरी लागली तिळ ते द्यायला, तिचा धक्का लागला, सगळे तीळ गेले सांगून.
गाथाचे पण घे. छान छान.
अरे वा वा. हा.
पडले मी तिला पाहिजे. अगं बाई, बघा ह्या माझ्या वहिन्या आलेल्या हळदी कुंकवासाठी. खूप छान छान असे देवखाने घेणार आहे आता, बघत राहा तुम्ही.
जाऊ दे बाळा, छान आहे इकडे.
तिच्या तिला
कोणी केलंय? मम्मांनी, पप्पांनी केलंय. पप्पांनी केलंय.
ती
कोणी केलं बाळा?
पप्पांनी, उशाने नाही केलंय, मम्मीने केलंय.
ए मम्मा कुठं जाती? हा ए, मम्मा कुठं जाती रोज?
अरे बेटा.
ऑफिसला.
तुम्ही नाव घ्या.
इकडे.
रामाचं नाव काय आहे ते उखाण्यात सांगायचं.
आकाशात उगवली शुक्राची चांदणी, आकाशात उगवली शुक्राची चांदणी, चैतन्य रावांचे नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
मस्त मस्त. चला मोठी वहिनी प्रिपेअर करताय.
गाथा बोल. सीते सीते वाण घे, बोल बोल ना. सीते सीते वाण घे. रामाचं नाव सांगून द्या.
सांगा सांगा रामाचं नाव.
चांदीच्या ताटात रेशमी खण, सूरजरावांचे नाव घेते, हळदी कुंकवाचा सण.
मस्त मस्त मस्त. फोटो काढायचा, एकच मिनिट, एकच मिनिट, फोटो काढू आपण. चला चला, मस्त उखाणा ऐका आता. ए लोणारवाडीकर मागे नाही राहिले पाहिजे हं?
आपलं फेमसच घ्यायचं.
हा आवरा.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, सागररावांचं नाव घेते, तुमचा मान राखून.
होय ना, मस्त आशीर्वाद घेता इकडे.
इकडे मस्त मस्त आम्ही छान असे फोटोज काढले. ह्याच कारणानिमित्ताने तर भेटतो आपण, सो मग फोटोज
आंटी छान दिसताय.
सांग
सांग सांग आंटीला.
हे द्यायचं ना सृष्टी आंटीला. थांबा.
हळदी कुंकू लावलं होतं ना?
म्हण.
चला.
सीते सीते बोल ना आता. सीते सीते वाण घ्या, रामाचं नाव सांगून द्या. बोल.
सांगा तुमच्या रामाचं नाव सांगा सृष्टी.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, माहेर सासरची खून, नयनरावांचं नाव घेते, निराळी यांची सून.
मस्त मस्त मस्त. घ्या घ्या, छान नाव घ्या.
चांदीच्या ताटात खडी साखरेचे खडे, नंदकिशोर रावांचं नाव घेते तुमच्या पुढे. बस.
मस्त मस्त.
मस्त असं या ठिकाणी मी सृष्टी मावशी, ज्योती मावशी सर्वांना तिळगुळ दिले. छान असं त्यांचा आशीर्वाद घेतला. छान सर्व गप्पा रंगल्या होत्या.
गाथा पण लावतीये.
तिळगुळ द्या. आजीला तिळगुळ द्या, धरा.
गाथा आजीला तिळगुळ देते मस्त.
हा, सांग म्हण.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
सांग काय काय म्हणशील, काय घ्यायचं?
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
तिला काही म्हणायचं नाही, तिळगुळ दिले तेवढंच बस म्हणजे.
सांडू नका आमच्याशी.
भांडू नका.
मस्त असं इथे आम्ही सर्वांनी छान छान फोटोज काढले. सर्व खूप छान दिसत होते. मस्त असं हळदी कुंकाचा कार्यक्रम चाललेला होता.
इकडे आमच्या गाथाला पण आजीला हळदी कुंकू लावायचंय.
इकडे स्नेहल आणि कामिनी ताई, आज सगळीकडे आपले फक्त हळदी कुंकू चाललंय. रोज भेटण्याचं कारण हळदी कुंकू.
इकडे आम्ही जे काही करू ते सर्व काही गाथाला करायचं होतं. तसंच कामिनी ताई आणि स्नेहल या आमच्या मावशींच्या सुना, ह्यांना देखील तुम्ही अगोदर खूप वेळा बघितलेलं आहे. तर आम्ही सर्व फॅमिली असं मस्त जमत असतो, सगळं काही सेलिब्रेट करत असतो.
सीते सीते वाण घे, तुमच्या रामाचं नाव सांगून दे.
बरं, आता मी माझ्या रामाचं नाव सांगते.
हो.
एक मिनिट, हे
चला आता खूप छान असं स्नेहल लोकांना घेणार आहे, बघत राहा तुम्ही.
इकडे काय म्हणतो? केळीच्या पानावर काढत होते शून्य, केळीच्या पानावर काढत होते शून्य, यशरावांचं नाव घेते हेच माझे पुण्य.
मस्त मस्त मस्त. चला.
इकडे जा, इकडे.
सीते सीते वाण घे, रामाचं नाव सांगून दे.
सांगती.
हा.
सांगती मी.
सांग.
सासर आहे छान, सासू आहे हौसी, अमित रावांचे नाव घेते हळदी कुंकुमच्या दिवशी.
तसं त्यांच्याकडे बघून ते त्यांचं पहिलंच वाटतंय.
हौस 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 हौशेला मोल नसतं.
असं आमच्या फॅमिलीमध्ये तीन नवरे अशा होते की त्यांचं पहिलंच हळदी कुंकू होतं. त्यात आमच्या प्रियंका ताई पण आमच्या सोबतच, म्हणजे असं काही नाहीये की त्यांना आम्ही वेगळं केले, असं काही नाहीये. पण मग असं म्हणता येतं नाही का आपल्याला की नवरीचा पहिला हा सण पण पहिला आहे.
सण आहे. आणि हा मकर संक्रांतीचं
म्हणजे त्यांचं भाग्य आहे की त्यांना पहिला सणच असा सौभाग्याचा आला नाही का हळदी कुंकवाचा, ते पण एक छान महत्वाचं आहे असं.
यश.
21व्या शतकात आई वडिलांनी बनवले शूर, अजितरावांचे नाव घेते गोळे सरांची कोहिनूर.
आता प्रियंका ताई.
जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, जीवनाच्या करंजीत प्रेमाचे सारण, भूषणरावांचं नाव घेते हळदी कुंकवाचे कारण.
वा, मस्त, छान उखाणा घेतलाय.
सिंपल सोबर मस्त.
अच्छा हो, मैं नहीं बोली, मैंने ये.
नंतर ना तर रथसप्तमीपर्यंत सर्व ज्या सुवासिनी असतात ते हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. खरं तर खूप शुभ असतं हळदी कुंकू, दिलं पाहिजे, त्याच्याने आपलं सौभाग्य चांगलं असतं. आणि असं काही नाहीये पहिलं दुसरं, तितकंच प्रेम आणि आदर प्रत्येक हळदी कुंकवात पाहिजे आपला. ती हौस आपल्या आहोंसाठी म्हणजे सजणं थजणं हे म्हणजे एक म्हणजे ती ओन फिलिंग आली पाहिजे, हे सर्व केलं पाहिजे. एक नाही का ते म्हणजे ते केलं तर मग सौभाग्य पण आपलं चांगलं असतं असं बोललं जातं, जे की आपले म्हणजे आई सांगत आलेले, हे मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि हळदी कुंकू ह्याच्या मागचं जर कारण म्हटलं तर असं की असं काही नाहीये की म्हणजे ह्यांनी येऊ नये त्यांनी येऊ नये, ह्याच्याचं कारण एकच आहे की सगळ्यांनी एक सोबत जमलं पाहिजे नाही का. आणि म्हणजे असं काही नाही ज्यांचे म्हणजे मिस्टर नाहीये ते पण हळदी कुंकू करतात, त्यांनी पण दिलं पाहिजे, त्यांना पण हळदी कुंकू लावलं पाहिजे. म्हणजे ज्या लग्न झालेले आहे ज्यांच्याकडे म्हणजे विधवा म्हणजे सर्वांनी हे हळदी कुंकू केलं पाहिजे. याच्या मागचं एक उद्दिष्ट असतं की सगळ्यांनी एकत्र जमलं पाहिजे, चांगला असा आपल्या दिवसभराच्या ह्याच्यातनं वेळ काढला पाहिजे, असं ह्याच्या मागचं तात्पर्य आहे. हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओ मार्फत सांगू इच्छिते. सो इकडे बघा तुम्ही, मोठ्या वहिनी कावेरी सगळे आलेले मस्त, अनुश्रीला पण आणलंय आणि आता ते सुंदर सुंदर उखाणे घेतील, तुम्ही बघत राहा व्हिडिओ. मस्त आता गाथा अनुला लावतीये.
धरा. आमचे झाले पण तुझ्यासाठी परत प्रियांका.
झालंय. इकडे प्रज्ञाताई मस्त आता वहिनींना हळदी कुंकू लावताय.
झाला.
गाथा दे.
बसाव खाली वाकाव. चला या या आंटीला. ही आंटी नाही आवडत का तुला? हा मामी तेच.
मामी मामी गाथाची मामी, छोटी मामी.
हा.
हा, द्या. हळू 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 हळू. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, बोल.
तिळगुळ घ्या. हा, मस्त आज वहिनी उखाणा घेणार आहे.
हा, म्हण. सीते सीते वाण घे, रामाचं नाव सांगून दे, बोला.
बोला बोला.
दार होती तुळस, तुळशीला घालते पाणी, सागर रावांचं नाव घेते, अथांग अनुश्रीची आई.
मस्त मस्त.
सीते वाण घे, रामाचं नाव सांगून दे, बोल.
मग बरोबर आहे ना.
यांनी पण घेतलं पाहिजे.
सोन्याचा कळस, स्वप्नील माझे वृंदावन, मी त्यांची तुळस.
मस्त. आणि आता खेळताय. बाय बाय कर अनु, बाय
काय कर ना मामा त्यांना.
Bye bye.
काय कर ना.
माझी बहीण आणि दोघी पण बहिणी आलेल्या आहे सोबत. अक्षयला पण घेऊन आलाय. अक्षय, उद्या काय घ्यायचंय तुम्हाला? काय घ्यायचंय?
सरप्राईज सांग रे, सरप्राईज आहे.
ही गाडी कोणती आहे? इनोव्हा क्रिस्टा घेणार आहे, सांग ना आम्ही.
सरप्राईज सांग ना.
हा, आम्ही येऊ का मग?
या म्हणा.
सो उद्या मस्त असं यांच्याकडे न्यू फॅमिली मेंबर येत आहे. इनोवा क्रिस्टाच ना? हळदी कुंकू लावताय.
चमचा घेऊन टाकलं.
या. सो इकडे सोनाली ताई पण आलाय पंखुडीला घेऊन.
या ठिकाणी मी पण ताईंना दोघींना पण मस्त हळदी कुंकू दिलं. खूप छान असं खरं तर हळदी कुंकू दिल्याने आपलं सौभाग्य चांगलं दीर्घ आयुष्य असतं असं म्हटलं जातं. सो मग तुम्ही पण करत राहा चांगलं काही हळदी कुंकू असं मला वाटतंय.
नाव सांगून दे.
उभी होते दारात, नजर गेली आकाशात, यादवरावांचं नाव घेते, भारताच्या नकाशात.
घ्या. सीते सीते वाण घे, रामाचं नाव सांगून दे. तिने आधीच अशी रिएक्शन दिली.
रोज रोज नाव घ्यायचे.
हळदी कुंकू आहे.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खून, सोपानरावांचं नाव घेते, लोणाऱ्यांची सून.
मस्त.
नाही बाळा.
हे घे. सोनाली ताई, चांगला उखाणा घे मस्त. सीते सीते वाण घे, तुझ्या रामाचं नाव सांगून दे. चाल.
पंढरपुरात विठुराया, तशी शिर्डीत साई, रामेश्वर रावांचं नाव घेते, पंखुडी आणि विवांची आई.
मस्त मस्त. पण उद्या मस्त अशी गाडी घेणार आहे, त्याचा व्हिडिओ जमला तर मी करेल शेअर.
बघत राहा तुम्ही. नाही येईलच, 100% येईल.
सो असा काही झाला हळदी कुंकाचा कार्यक्रम. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you, bye bye. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.